बरीच वर्ष या क्षेत्रात काम करतोयस. हे क्षेत्र कसं आहे तुलाही माहिती आहे, कडून चुकलं असेल आता.
हो. <laughs>
बरं, आपल्याला काय बॅकिंग नाही आर्थिक, घरी काय माणसांनी कमवून ठेवलेलं नाही आहे, सेटला एवढे पैसेही मिळत नाही आहेत, पण तरी तू करतोयस.
हो. करेक्ट आहे. बरोबर. <chuckles>
एक एकांकिकेचा काळ येतो तेव्हा कामं असतात, नंतर गॅप पडतो, मग तू अनेक अनेक गोष्टी करतोस.
हो.
तू देवराई नावाने, हे त्याही गोष्टी आम्हाला सांग, म्हणजे तू स्वस्थ न बसणारा माणूस आहेस.
<laughs> <chuckles> हो, म्हणजे <chuckles>
हे सगळं कसं मॅनेज, म्हणजे आर्थिक गणित पण कशी मॅनेज करतोस आणि त्यात तुझ्या आवडी पण.
बरोबर, करेक्ट आहे. आर्थिक गोष्टींचा तर खूप मोठा अ, आपण मुद्दा आहे याच्यामध्ये. कारण करेक्ट आहे की एकांकिकेतून पैसे फारसे नाही मिळत. सो काहीतरी आपल्याला दुसरी हालचाल करावी लागत असते मागे. सो मी मी म्हटल्याप्रमाणे की एकांकिका आपण एक्सपेरिमेंट लेव्हलला मी करतो माझ्या कामासाठी, की माझं डोकं चालू राहावं. ज्या प्रकारे म्हटलं की मी तीन वर्ष बऱ्यापैकी सिरियलला होतो मध्ये, पण बाहेरच होतो. अ, सिरियल म्हटलं की आहेत रोलिंगला पैसे असतात व्यवस्थित, पण नाटक म्हटलं की एकांकिका म्हटलं की नाही. सो एकांकिका करता करता माझ्या डोक्यात तेच आहे की मी म्हणालो की अ, मी एक जसं म्हणाला अभिजित म्हणाला की मी स्वस्थ बसणाऱ्यातला नाही आहे, करेक्ट आहे, की मला कंटिन्यू काहीतरी लागतं, काम लागतं म्हणा, किंवा मी घरी बसू शकत नाही, असं मला माझा मुद्दा आहे काय. सो lockdown ची गोष्ट होती, जेव्हा आपलं lockdown पडलं तर आपल्याला काहीच काम नव्हतं माझ्याकडे, किंवा काही करता येईल माहिती नव्हतं. सो डोकं होतं की तेव्हा असं झालं की तुम्ही फूडच्या गोष्टी विकू शकता किंवा फूड बिझनेस करू शकता, असं डोकं होतं. भाज्या विका, काय विका, किंवा ह्या वेळेत तुम्ही हे करू शकता, किंवा त्या गोष्टीला अलाउड होतं फक्त. सो मी जसं म्हणा मग अशी मला अभय म्हणाला की तू कुठला आहेस, तर रत्नागिरीचा आहे मी. सो ती डोकं गोष्ट होती की आपण जर रत्नागिरीच्या कोकणातले आहोत तर आपल्याकडे आंबा असतो आणि आंबा खायचे लोकं सोडू शकत नाही मे महिन्यामध्ये, हा तर मुद्दा आहे. सो मग मी असं डोक्यात ठेवलं की आपण गावावर आंबे मागवूया, ही गोष्ट आपल्याकडे येते आणि ते ऑनलाईन विकूया, कारण ऑनलाईनला गोष्टीला परवानगी तर होती. सो lockdown मध्ये मी ती गोष्ट सुरू केली <clears throat> की आपण आंबे विकूया का. सो मग नाव काय ठेवायचं, नाव काय ठेवायचं, मग माझ्या मित्राने काय सजेस्ट केलं की असं ठेवा तसं ठेवूया. मग सुयोग भुवड म्हणून माझा मित्र आहे, तो म्हणाला की तुम्हाला लोगो करतो त्या कारणाचा. तर म्हणून वनराई ठेवूया का, वनातले आंबे, असं एक थॉट डोक्यात.
हम्म.
तो म्हणाला की वनराई बिनराई नको, तुझं नाव देवा आहे तर देवराई ठेवूया, की देवाचं एक देवराई होईल, एक ब्रँड तुझा, आणि मग ते होईल. सो ती गोष्ट तयार झाली. मग तिथून आंबे विकायची सुरुवात केली मी. सो यावर हे माझं पाचवं वर्ष की आंब्याची कंटिन्यू ठेवली आहे मी.